Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
प्रथमतः ह्या भागामध्ये मी sadguru दादा महाराजांचं स्वागत करतो आणि सर्व आपल्या प्रेक्षकांचं मी अभिनंदन करतो की आपल्याला ही माहिती घर बसल्या, कोणताही विषय असो, ती माहिती आपल्याला घर बसल्या मिळते. त्यासाठी पुस्तक वाचणं पुस्तकं वाचावं लागत नाहीत किंवा काही शोधावं लागत नाही. सहज आपल्या मनामध्ये विचार आला की बाबा हे काय असू शकेल, तर त्याचं उत्तर आपल्याला या ठिकाणी मिळू शकतं. आत्ता गणेशोत्सव सुरू आहे. गणेशोत्सव संपल्या संपल्या लगेच पितृपंधरवडा सुरू होतो.
हो,
त्याला पितृपक्ष म्हणतात, पितर. तर ह्याविषयी बरेच शंका कुशंका किंवा वेगवेगळे प्रश्न येतात. बाबा हा खरंच पितृपंधरवडा साजरा करायचा, साजरा म्हणायचा नव्हे, तो आपण त्यामध्ये हे आपल्या पितरांना अन्नदान करावं किंवा जे काय विधी आहेत ते करावेत की करू नयेत, हे असे प्रश्न येतात की आता काही जुनी लोक सांगतात की पितृपक्ष हा करावा, आपल्या पितरांना भोजन जातं, त्यांना जे जे आत्मे असतात ते तृप्त होतात किंवा अतृप्त आत्मे तृप्त होतात, असं काहीतरी म्हणतात. पण आत्ता जे जे आधुनिक विचाराचे जे आहेत, आधुनिक विचारसरणी, ते म्हणतात हे काय असं काय शक्य नाही, असं काय असं काय नाही बाबा, वाटत नाही.
वाटत.
तर असे म्हणजे शेवटी कसं हे पिढी, पहिली पिढी, दुसरी पिढी, दोन पिढ्यामधलं अंतर, विचारामधलं अंतर आहे. तर हे नक्की बाबा काय विषय आहे, पितृपंधरवडा काय आहे आणि ते कसा काय तो हे करायचा किंवा करायचा का नाही करायचा, इथपासूनच सुरुवात. तर याविषयी मला आणि आमच्या सगळ्या यांना भक्तगणांना आपण कृपया माहिती देण्याची.
shri Swami Samarth. खूप चांगला आणि महत्वाचा विषय घेतलाय आपण आज. कारण पितृपक्ष हा बऱ्याच वेळा थोडासा मनात भीती किंवा थोडंसं अपशकून किंवा वाईट, निषिद्ध अशा गोष्टींनी, असं म्हणजे जे काही नकारात्मक जेवढ्या गोष्टी असेल त्यांनी तो आपल्या मनात तो भरवला गेलेला असा हा पक्ष दिवस, म्हणजे पक्ष म्हणजे हा पंधरवडा हा. पण तसं नाहीये खरं तर. म्हणजे आपले हिंदू सण जे आहेत, जर का आपण बघितलं, काही एक दिवसाचे आहेत, काही दोन दिवसाचे आहेत समजा.
पाडवा झाला किंवा दसरा किंवा इतर कुठलेही सण एक एक दिवसाचे आहेत.
बरोबर.
दिवाळी फार तर एक चार पाच दिवसाची दिवाळी असेल, नवरात्र नऊ दिवसाचं, गणपती दहा अकरा दिवस गणपती समजा
नऊ दिवस. यावेळेस अकरा दिवस.
अकरा दिवसांचा आहे.
हो.
पण पितृ पंधरवडा आहे, पंधरा दिवसांचा आहे तो.
पंधरा दिवसांनी
म्हणजे ह्या सगळ्यांच्या देवतांपेक्षा पितरांना महत्व आपल्या पूर्वजांनी दिलेलं आहे की तुम्ही पितरांची सेवा करा, तुमचे सगळे प्रश्न मार्गी लागतील.
अधिक आहे.
सगळे म्हणजे सगळे, कुठलाही प्रश्न तुमचा असू देत, पितरांची तुम्ही सेवा करा. हे त्यांनी अगदी कळकळीने सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये. आता बरेच जण म्हणतात परत शुभ अशुभ त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये तर शुभ अशुभ जी आपली लोक आहेत ते आपलं अशुभ कधीच करणार नाहीत.
हो, असं तो आहेच एक प्रश्न. हो,
बऱ्याच वेळा असं होतं की घरामध्ये फोटो लावावा का नाही लावावा, आई वडिलांचा म्हणा किंवा कोण गेला असेल भाऊ वगैरे, आई वडिलांचा फोटो लावला तर काहीच हरकत नाही, कारण ते आपलं अशुभ कधी चिंतू शकत नाहीत, ते आपल्याला आशीर्वाद देतात.
हाही एक आता प्रश्न. हो हो,
आता ह्याच्यामध्ये कसं असतं, जो प्रश्न मगाशी तुम्ही विचारला की पितरांचा करावा का न करावा म्हणून, काही आता पुढचं जे आहेत, जी पुढची युवा पिढी आहे ते मानत नाहीत समजा काही, पण जेव्हा काही अडचणी येतात त्या अडचणी घेऊन जोपर्यंत सगळं आलबेल आहे तोपर्यंत त्यांच्या मनामध्ये काही नसतं की मग मीच सगळं करता करता मीच, ही मनात भावना असते.
तो पण काहीच हो. हम्म.
जेव्हा कुठं त्या साम्राज्याला धक्का लागतो, मी उभारलेला आहे हे जेव्हा त्या कल्पनेला जेव्हा धक्का लागतो, जेव्हा थोडंसं खाली यायला सुरुवात होती किंवा कुठेतरी मोठा आघात होतो, अशाला मग ही लोक जागे होतात की नाही काहीच म्हणजे आपण काहीच करू शकत नाही त्याच्यात. कुठलीही इमारत उभी केली, निसर्ग आहे तो, मी उभी केली, मी एवढं बांधलं, मी तेवढं बांधलं, आणि भूकंप झाल्यानंतर काय होतं, जमीन दोस्त होतो, एका क्षणामध्ये ढासळून जातं सगळं ते.
हो, सगळं जमीन दोस्त होत आहे.
मग ते मी मी केलं असं जे असतं, तो मीपणा जेव्हा कुठे जेव्हा त्याला धक्का लागतो तेव्हा ती लोक मग इथे येतात
बर.
की अमुक अमुक झालं, असं असं झालं, इतकं चांगला व्यवसाय होता, इतकं चांगला अमुक होता, आता त्याच्यात काहीच राहिलं नाही, घरामध्ये अमुक अमुक सुरू आहे, भांडणं सुरू आहेत, अशांतता आहे, मुलांची लग्न जमत नाही, शिक्षण अर्धवट आहेत, कोणतरी मनुष्य आजारी आहेत घरामध्ये, हे सतत सतत ते सुरू राहतं. आणि हे सुरू राहतं तेव्हा समजायचं की हा पितृदोष नक्की आहे याच्यामध्ये.
हा हा हा.
जी पितर आपण एक साधारण समज असा असतो की दहावाला कावळा शिवला की संपलं त्याचं, त्याला पुढचा तो मोक्ष मिळाला, काय असेल त्याला मार्ग मिळाला, तर ते तसं ते नसतं त्याच्यामध्ये.
हो.
त्याच्यामध्ये अनेक वर्षांचा प्रवास ते पितर करत असतात,
हम्म.
त्यांना मोक्ष मिळण्याकरता अनेक वर्षांचा प्रवास तो सुरू असतो त्यांचा. ह्या प्रवासामध्ये त्यांना आपली साथ हवी असते, त्यांना सुद्धा त्यांना शक्ती हवी असते त्यांना पण.
बर.
आता ही शक्ती कशी मिळते त्यांना? आपण जे विधी करतो, दहाव्याला जे विधी केलेत ते, वर्षश्राद्धाला जे विधी आपण करतो ते, आता हा पितृपंत जो पंधरवडा आहे त्याच्यामध्ये आपण परत ते विधी अगदीच नाही जमलं तर कमीत कमी त्यांच्या जो व्यक्ती गेलेली असते, निधन पावलेली असते, त्यांच्या घरातला एखादा कर्ता पुरुष जर का गेलेला असेल तर त्यांच्या तिथीला सगळ्यांच्या पितरांचा आपण ब्राह्मण भोजन म्हणा किंवा जो विधी असेल तो करायचा.
हो.
नाही जमलं तर शेवटच्या सर्व पितरी अमावस्याला म्हणतात त्यावेळेला तो करायचा विधी.
सर्व पितृ.
हे कशा करता? कारण आपल्याला जे माहिती आहे फक्त आई वडील गेलेले एवढं माहिती आहे.
हो.
आई वडिलांचे परत आई वडील म्हणजे आपले आजोबा आजी, त्याच्यानंतर त्यांचे आई वडील म्हणजे आपले पणजोबा पणजी, ह्या तीन पिढ्यांपर्यंत आपल्याला फार तर माहिती असते. पण त्याच्या अगोदर किती जण गेलेले आहेत, ते कसे गेलेले आहेत, त्यामध्ये कोणी अपघाती आहे का, कोणाचा काही घातपात झालेला आहे का, अशी काही लोक ज्यांच्या इच्छा अजून अपूर्ण आहेत
हो. हो. होय. हं.
ते आपल्याकडनं ते पूर्ण करून घ्यायला आणि त्यांना पुढे सद्गती मिळावी म्हणून ते त्याच्यामध्ये प्रयत्नशील असतात. आपण जो समजतो आमच्या घरात हा सगळा त्रास सुरू आहे, मी आत्ता ज्या समस्या सांगितल्या की विवाह ठरत नाही, आजारपण आहे, नोकरी गेलेली आहे, भांडणं होत आहेत, ज्या काही समस्या उद्भवतात त्याला त्याला ह्या लोकांच्या गणना त्या एकदम नाही, त्या हळूहळू सुरुवात झालेली असते ती उद्भवायला, ती त्या अशा एकदम येत नाहीत त्या.
हो, हो.
मग हे आपल्याकडं का होतं की माझा भाऊ काही करत नाही पण माझ्याकडं हे सगळं आहे, त्याचं सगळं चांगलं चाललेलं आहे,
हां, बरोबर.
तो देव पण मानत नाही आणि पित्र पण मानत, पण त्याचं सगळं चांगलं चाललेलं आहे ते.
ही शंका मनामध्ये येते.
हां, बऱ्याच लोकांना असं वाटतं की अरे आम्ही एवढं सगळं देवाचं करतो, आमचं का असं होतं, मग आमच्याकडंच का हा त्रास होतो?
हो. हां.
कारण त्यांना सुद्धा माहिती असतं की जेव्हा आपण ह्या माणसाच्याकडं, या व्यक्तीकडं आपण काही त्याच्या घरात काही उत्पन्न केलं, त्या कुठेतरी विचारायला, जसे लोक आपल्याकडे विचारायला येतात आणि त्याच्यानंतर तो जे मार्ग सांगतील त्यांनी आपल्याला पुढं जायचा मार्ग मोकळा होणार आहे. ते जो मनुष्य काही करत नाही त्याच्याकडे ते जाणार नाहीत, कारण जो करणारे आहेत त्याच्याकडनं त्यांना मुक्ती हवी आहे.
हो.
आणि जेव्हा तुम्ही पितरांचं त्या करता त्याला ती पितर तुम्हाला भरभरून देतात, मग तुम्ही नंतर असं म्हणाल की अरे आज त्याच्यापेक्षा माझे दिवस चांगले आहेत.
हो, हो. म्हणजे आता थोडक्यात थो असं म्हणजे पहिला जो मी आपल्याला एक प्रश्न विचारला, करावं की करू नये? हां, म्हणजे मुद्दा तिथंच येतो की दोन मुद्दे येतात, तो पिढीचा फरक आहे, विचारांचा फरक असेल.
हो,
करावं की करू नये, तर आपण म्हणतात करावं. तर आता ह्याच्यामध्ये करावं म्हटल्यानंतर मग बाकीचा पुढचा येतात. करू नये ज्यांचे विचार आहेत तर त्यांना काय त्याच्यामध्ये दोष होतो का?
त्यांना त्या काहीच करत नाहीत. मी आता म्हणलं तसं ते ते काहीच करत नाहीयेत ते.
हा हा
पण हा जो मीपणा त्याच्यात असतो ना की नाही, मग तो कुठेतरी त्यांना पुढं मागवताना ते येतातच त्यांच्या ते त्यांच्या घरामध्ये हे सगळे समस्या सुरू होतातच.
हो. हा हा आपण म्हटला.
जे करत नाहीत त्यांच्या सुद्धा, जे धार्मिक आहेत, आध्यात्मिक आहेत, त्यांना ते ह्या सगळ्या संकटांना सतत तोंड देणं, कारण ह्या तो भगवंत ती त्यांची परीक्षा घेत असतो. पण जेव्हा त्याची सुरुवात होती द्यायची, त्याला तो अक्षरशः दोन्ही ओंजळींनी ती सगळी सुख होतत असतो आपल्या पायापाशी.
हा
तो जेवढं आपण करतो ना तो बाकी काहीच ठेवत नाही.
हा होय.
तसंच पितरांचं म्हणे ती आपली अशक्य ती शक्य ती कामं करून देतात ते सुद्धा लोक.
मग असं होतं का मग की बाबा दरवर्षी पितृ पंधरवडा येतो, या वर्षी मी केलं, मग पुढच्या वर्षी मी केलं नाही तर चालतं का?
हो
किंवा मागच्या वर्षी मी केलेलं आहे मग आता पुढं कर केलं नाही तर चालतं का?
हा
किंवा एकदाच करायला पाहिजे का दरवर्षी येतात तेव्हा करायला पाहिजे?
हा दर मी तर म्हणतो रोज करायला पाहिजे.
असं.
हा जो आहे ना हा आपण आपण मग परत तसंच झालं की आपण एकदा दहावा करून रिकामा झालो, वर्षश्राद्ध करून रिकामा झालो, पितृ पंधरवड्यात एकदा कुठल्या तरी तिथीला जेवायला सगळ्यांना घालून रिकामा, तसं न करता सोपा उपाय फक्त मी सांगतो की त्यांना काही लागत नाही.
हा हा हो हो हा
तुम्ही एवढं जे आपण ताट भरून जे करतो ना सगळं ते त्यांना तसं काही लागत नाही.
हो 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 हा
त्यांना फक्त तूप आणि भात, छोट्याशा वाटीमध्ये भात भरायचा, तो कागदावरती उपडा करायचा, मूद होती ती.
हो
हे जे बोट आहे आपलं उजवा अंगठ्याच्या शेजारचं हे जे बोट, यांनी त्याला तूप लावायचं.
हा हा अनामिका ना काय?
हा, आणि ती मूद फक्त कावळ्याला ठेवा तुम्ही रोज.
असं असं
मग तुम्ही पितृ पंधरवड्यात करा नका करू, कुठलं श्राद्ध करा नका करू, पण हे जर का केलं तुम्ही रोज तर पितृदोष नाहीसा होतो.
रोज हम्म.
आणि मी म्हटलं तसं की मग त्यांच्याकडनंच आपल्याला उलट मिळायला सुरुवात होती ती.
असं. अच्छा.
तो अगदी सोपा उपाय आहे, तो कोणी पण लक्षात ठेवा. जेव्हा पितृदोष आपल्या घरामध्ये असं जेव्हा वातावरण तयार होतं, जेव्हा अनेक संकटं यायला लागतात पाठोपाठ पाठोपाठ पाठोपाठ, ती एवढं समजायचं की तो त्रास नाहीये आपल्याला, ती लोक आपल्याकडे ती मागणी करतायत, त्यांना पुढं जायचं असतं, त्यांना पण मुक्तीच हवी असते ना ती.
हम्म.
असं अडकून पडायला कोणाला आवडणार नाही ते.
हा
आणि आपल्याला आपण निवड झाली आपली, आपण स्वतःला भाग्यवान समजायला पाहिजे की आपल्या पितरांनी आपली निवड केलेली आहे. चांगला मुलगा एक नालायक मुलगा असतो, अपेक्षा कोणाकडनं असते?
हा
चांगल्या मुलाकडनं असते की ह्याने काहीतरी करावं बाबा.
चांगल्या करावं. बरोबर बरोबर.
तो ठीक आहे, तो दुसरा आहे ना तो आपल्यापेक्षा चांगला आहे आत्ता, शंभर शंभर टक्के तो चांगला असेल सगळ्या परिस्थितींनी.
हो. हम्म.
मी खूप गांजलेला आहे, मी खूप अडचणीत आहे, तो कसा का असेना त्याची परिस्थिती ती.
हो. हम्म.
पण जेव्हा ही लोक जेव्हा आपल्याला त्या मार्गात तेव्हा त्यांना पुढं जायचा मार्ग जेव्हा त्यांचा मोकळा होतो, तर ती लोक आपल्याला खूप भरभरून देतात ते. आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला समजतं की आता आपण त्यापेक्षा किती आपण वर आलेलो आहोत ते. आपली सगळी संकटं पार करून आपल्याला व्यवस्थित सगळं स्थैर्य देणारे असे ते पितृदेव आहेत ते.
अच्छा.
अजून एक छोटासा प्रश्न विचारतो की आपल्याला काहीतरी मिळावं म्हणून आपण हे करतो का त्यांना शांती मिळावी, त्यांना मुक्ती मिळावी म्हणून हा विधी करायचा?
हा, आपल्याला दोन्ही होतं ना ते,
हां, की आपल्याला काहीतरी फायदा व्हावा म्हणून हा आपण करायचं का अन्य कुठला म्हणजे ह्याच्या मागचा हेतू करण्याचा?
मनुष्य स्वभाव आहे. हो हो, नाही, अगदी शुद्ध हेतू म्हणला तर त्यांना पुढं जाणं, सद्गती त्यांना पहिला नंबर आपण पहिला क्रमांक त्याला देऊ की त्यांना पुढं जाण्याकरता मुक्ती मिळावी त्यांना, त्यांचे जसे ते पुढं पुढं सरकतात ती लोक, तसं म्हणलं ना की आपले जे अडचणी असतात ते कमी व्हायला लागतात ते.
हां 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 ते आपल्याला आशीर्वाद देत असतात आणि मग त्यानंतर आपापली आपली जे संकट असतात.
हा, मग त्याच्यामध्ये आपण आपण देवाकडे काय करतो, देवाकडे पण आपण तेच मागत असतो ना.
हो,
सुरुवातीला आपण समजा सेवा करू, पण एखादं काम आपलं आपण मनामध्ये अपेक्षा धरणार ना, मग स्वामींच्याकडे आल्यानंतर स्वामी असं असं आहे, काम तेवढं मार्गी लागावं, मनामध्ये येतच ते, त्याच्यात
बरोबर, हो, बरोबर आहे की त्याशिवाय माणसाची पावलं देवळाकडे वळतच नाही.
वळत नाही. पितरांच्याकडे सुद्धा तसंच आहे.
असं बरं,
आपला जरी फायदा आपण वैयक्तिक म्हणलं तरी शेवटी आई गेलेली असेल, वडील गेलेले असतील, आपला जर का फायदा व्हावा आपला वाटतं आपण सांगूच ना, असं असं आहे, मला तुम्ही एवढ्या ह्याच्यात मला मला मदत करा, तुम्ही मला समजा एखादा एक
हा हा, अगदी बरोबर. नाही नाही बरोबर. आपण कोणासाठी कोणासाठी कोणाकडे मागणार आणि आई वडील सुद्धा कसं की आपल्याला भरभरून देतात.
कोणाकडे मग हा
मग त्यावेळेस असं हे होऊ शकतं का की पितृ पंधरवडा आहे आणि आपण सहज बाजारात गेलो तर त्यावेळेस काही खरेदी वगैरे काही बहुतेक कोण काही करत नाही, दुकानं ओस असतात. सोन्या चांदीचं दुकानं बघितलं तर आज जर आपण गेलो तर आपल्याला पाऊल ठेवायला जागा मिळत नाही.
जागा.
तेच पितृ पंधरवडा आला की दुकानं तिथं ओस असतात, काही कोण काही घेत नाही. किंवा असं आहे की कोणाला काय आता नवीन काहीतरी घ्यायचं आहे, काहीतरी खरेदी करायची, मला गाडी खरेदी करायची आहे किंवा मला जागा खरेदी करायची, मला फ्लॅट घ्यायचा आहे, तर त्याचे जे व्यवहार आहेत, सोनं चांदी खरेदी करायचं जे आहे, तर हे व्यवहार पितृ पंधरवड्यात केले तर चालतात का? किंवा असं आहे आपण एकंदरीत बाजारात मध्ये सुद्धा जर बघितलं तर त्यावेळेस या पंधरवड्यात कोणी येत नाही म्हणून काहीतरी त्यांनी आमिष म्हणून ह्याला एवढा डिस्काउंट, ह्याला हे एवढा डिस्काउंट असं ते ठेवतात. तर जनरली माणसाची टेंडन्सी असे की या पंधरवड्यात काहीच करत नाहीत असं शुभ कार्य, थोडक्यात हे शुभ कार्यच आहे ना, मला गाडी घ्यायची आहे मग शुभ आहे ना ते, मग पितृ पंधरवडा सोडून आपण गाडी घेऊया किंवा गणपती आहे तर ह्या गणपतीवाला गाडी घेऊया, असे लोकांचे विचार आहेत. तर हे कितपत योग्य आहे किंवा त्याविषयी थोडंसं मार्गदर्शन.
आता हा मी मगाशी म्हटलं की थोडंसं मनामध्ये एक नकारात्मक काही काही जे विचार असतात त्यातलाच हा एक विचार आहे की पितृपक्ष हा अशुभ आहे, आत्ता काही करायला नको म्हणून असं, आत्ताच्या ह्या पंधरा दिवसात नको, मग थांबू, पुढं दिवस सांग, पुढं दिवस चांगले म्हणजे का की नवरात्र येतं पाठोपाठ लगेच सुरू होतं ते, इकडे गणपती संपतात पुढे नवरात्र सुरू होतं ते, बरं, त्या काळामध्ये
हा हा हो, नवरात्र लगेच सुरू होतं. हो हो हो, गणपती संपले की पंधरा दिवसाचा जो कालावधी आहे तो पितृपंधरवडा, त्यानंतर सर्व पितृ अमावस्यानंतर पहिले तर घटस्थापना, त्यातून नवरात्र
पितृपंधरवडा सुरू होतं ते. मग तो त्याच्याकरता मनामध्ये एक असं असतं की हा एक आठ पंधरा दिवस जाऊ देत, नवरात्र येतच आहे,
हो, असा प्रत्येकाच्या मनामध्ये विचार असतो.
तेव्हा करू आपण, त्याच्यामध्ये तेव्हा घेऊ.
हां, हम्म,
आठ दहा दिवसात इतके दिवस गेल्यात अजून थांबल्याने काय होतं ते, असा विचार येतो तो.
हा असा विचार येतो.
बरं, दुसरं असं की काय काळा हा जो उत्सव झाला असतात, समजा गणेशोत्सव झालेला, आता पूर्वीच्या काळी म्हणजे शेतीप्रधान जेव्हा हे होतं त्या काळामध्ये काही समजा शेतीची काम असेल ती करायला तो शेतकऱ्याला तेवढा वेळ मिळायला पाहिजे.
हो, अगदी बरोबर.
पुढचा जो नवरात्रा करता त्याची तयारी करता तो वेळ मिळायला पाहिजे.
हो, अगदी बरोबर, अगदी बरोबर. हां, हे हे कारण बरोबर आहे.
अशा करता हे हा
हां, कारण कसं की खरीप सीझन संपलेला असतो, रब्बीची सुरुवात झालेली असते आणि मग त्यावेळेस मग बाकीची कामं, शेतीची कामं, तर त्यावेळेस हा साधारणतः पंधरवडा येऊ शकतो.
झालेली असते.
त्यामध्ये असं आहे म्हणजे हा विचार जर केला तर ते हे योग्य होतं असं.
बरोबर. हो
पण म्हणजे आपलं मत असं आहे का किंवा काही केलं तरी चालू शकतं, तसं काही हे नाही.
हा, मी जर का पितृ पंधरवडा अशुभ मानतच नाही ना,
हां हां,
अशुभ नाहीच मी मानला तर मला त्याच्याशी कुठल्याच दिवसाचं मला काय नाही.
त्याच्यातलं काही
मी उलट मी म्हणेन ना की त्यांच्याकरता तुम्ही त्यांचं स्मरण करून घ्या ना, गाडी घ्या ना, त्यांचं स्मरण करून घ्या, बाबा आई तू गेलीस का, कोण असेल वडील समजा, बाबा तुम्ही गेला तरी आज मी अशी माझी परिस्थिती आहे की मी आता गाडी घेऊ शकतोय, मी अमुक अमुक एक वस्तू घेऊ शकतोय, हे तुमच्यामुळेच मिळतंय ते,
असं असं होय, हां,
ते घ्या ना आत्ताशी. मग परत असा एक येतं की काही काही जे गुंतवणूकदार जे असतात ते बरोबर आता ह्या दिवसात खरेदी करून ठेवतात, चढ्या भावात नंतर ते विकतात.
हो, अगदी बरोबर.
ते
नंतर ते विकतात.
जो एखादा गुंतवणूकदार का जो व्यावसायिक जो असतो त्याला माहिती आहे आज सोनं आज इतके इतक्या रुपयांनी खाली उतरलेले, तो घेऊन ठेवेल, पंधरा दिवसांनी विकेल तो,
हो, नंतर नंतर पदार्थ. होय
मग त्याला चालता येते, त्याला फायदाच होतोय.
होय, त्याला तो त्याला फायदा होतो, तो तोही बरोबर आहे.
<laughs> मग आपण कसं की आपण अशुभ समजायचंच नाही ना, पितृ पंधरवडा हे अशुभ की आहे अमुक एक गोष्ट, सगळे जे दिवस आहेत ते सारखे आहेत.
हम्म हम्म
आणि मी म्हणलं रोज जर का तुम्ही केली पितरांची सेवा तर त्याच्याकरता पितृ पंधरवडा म्हणून वेगळं मानण्याची काही तशी आवश्यकताच नाही.
हम्म. एक अजून एक छोटासा प्रश्न, म्हणजे एपिसोड एखादा मोठा होत असेल पण एक वारंवार येणारा प्रश्न असा की ह्या पंधरवड्यामध्ये ज्या ज्यावेळी आपण पितृपक्ष करतो, तो विधी करतो, तर त्या विधीमध्ये असं आहे की आपण सगळ्यांची नावं घेतो त्याच्यामध्ये, त्यामध्ये म्हणजे आपल्या नातेवाईकांची नावं घेतो, आपल्या कसं मित्रपरिवारातला मधलं जरी कोण जर असेल तर त्यांचं सुद्धा नाव घेऊन आपण तो विधी करतो.
म्हणजे असं मी पाहिलेलं आहे की जी आपल्या सगळ्या पिढ्या, आपले नातेवाईक, दुसऱ्यांचे नातेवाईक, आपले मित्र परिवार यांच्यामधले जे कोण गेलेले आहेत तर त्यांचा हे करतो. म्हणजे एकंदरीत सगळ्यांचाच असा तो विधी तिथं केला जातो आणि सर्व पितर शांत केले जातात. असं म्हणजे शांतीचा तो विधी, पितर शांतीचा विधी हा पितृपंधरवडामध्ये करतात. म्हणजे एकंदरीत आपण जे केलेलं आहे, आपण जो आपला हा जो जुना जो विचार आहे तर तो विचार आता सद्गुरूंनी जी माहिती सांगितली तर त्याच्यावरून आपल्याला असं कळतं की हा विधी प्रत्येकाने करावा. आणि किंबहुना आता सद्गुरूंनी जे सांगितलं की रोज जर आपण जर ते विधी विधी म्हणण्यापेक्षा जो त्यांनी जे सांगितलं एक बोटाला तूप लावून थोडासा मूद, भाताचा मूद लावून तो जरी ठेवला तरी तो चालू शकतो. पण आपल्या संस्कृतीमध्ये जे लिहिलेलं आहे, आपल्याला जे सांगितलेलं आहे पितृपंधरवडा, ह्या पितृपंधरवड्यामध्ये प्रत्येकाने आपापले विधी करावेत ह्या निष्कर्षापत म्हणजे माझं पहिल्यांदा मत होतं की नाही केला तरी करावा किंवा नाही करावा, हे दोन विषय. आणि ह्या पंधरवड्यामध्ये कुठले शुभ कार्य करू करू नये जनरली असं साधारणतः माझं असं मत होतं. पण सद्गुरूंनी जी माहिती सांगितली त्याच्यावरून मला असं कळलं की आपल्याला कुठलाही दिवस निषिद्ध नाही. कुठल्याही दिवशी आपण देवाचं नाव, गुरूंचं नाव, सद्गुरूंचं नाव घेऊन जर काही जे पुण्यकर्म करायचं असेल किंवा शुभ कार्य करायचं तर करायला काही हरकत नाही. ह्या निष्कर्षापत आपण इथं पोहोचलेलो आहोत. आपण सद्गुरूंनी जी माहिती आपल्याला आज सांगितलेली आहे तर त्याबद्दल सर्वांतर्फे मी आपले आभार मानतो आणि पुन्हा अशीच माहिती दुसरा विषय घेऊन आपण इथं येऊयात.
आता त्याच्यामध्ये एकच एकच वाक्य फक्त आता सांगतो की तरुण पिढी जी आता पाश्चात्य प्रभावाखाली आहे, हे नकोच कराल ते नकोच करा, पण त्यांच्याकडे सुद्धा वर्षातला एक दिवस ते पाळतात पितरांच्यासाठी.
आणि हा हा अजून एक हो हां बरोबर, अच्छा, हां हां
काही माझ्या ओळखीचे काही अमेरिकेतले आहेत लोक, तर त्यांनी सांगितलं की आम आम्ही इथं आल्यानंतर आम्हाला कळलं की ही लोक सुद्धा तो वर्षातला एक कुठला तरी त्यांचा दिवस आहे, तो सगळ्यांचं मिळून एकच आहे.
हां
म्हणजे जसं आपण ख्रिसमस एकच दिवस असतो तसा तो सगळ्यांच्या करता तो एक दिवस आहे, तो allsoulsday असं त्याला काहीतरी नाव आहे.
हां हां हो हो अच्छा, नाही हां, मग आपल्या ह्याच्यामध्ये सुद्धा आहे की बा पितरांच्यासाठी जर एक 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 तिथी आहे आणि शेवटचं जे असेल ते सर्व पितरी अमावस्या, म्हणजे त्या दिवशी आपण विधी केला तर आपल्याला चालू शकतो असं.
तो सर्व पितृ चालू शकतो तो ज्यांचं
म्हणजे आपल्यामध्ये सुद्धा तसा एक दिवस ठेवलेलाच आहे.
हा तसं
म्हणजे मला असं वाटतं की एकंदरीत की आपलं हे पाहूनच बहुतेक तिकडं हे आलं, म्हणजे आपली संस्कृती तिकडं.
हा असू शकेल. पण ही जी लोक आता म्हणतात की बाबा नाही केलं तरी चालेल, नाही केलं तरी चालेल, बाहेर फॉरेनर्स कुठे काय करतात, ती लोक कुठे काय पाळतात, पण ते पाळतात बाकीचं पाळत असतील नसतील पण ह्या दिवशी मात्र ते नक्की पाळतात तो दिवस तो.
हां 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 हा हा
म्हणजे ह्याचा अर्थ त्यांना पण काहीतरी त्याचा प्रचिती आलेली आहे, त्याचा अनुभव आलेला आहे.
प्रचिती आली, अनुभवासाठी
आणि ती लोक जे आहे ते खरोखर त्यांच्याप्रमाणे ते समजा रविवारी त्यांना चर्चमध्ये जायचं असेल ते जातातच.
आता
पळवाटा फक्त आपल्याकडे फार असतात, त्याच्यामुळं हा अगदी मी सांगितलं तसा सोपा उपाय तो, दररोजच्या दररोज केला.
बरोबर. उपाय.
आपण जे माहिती आहे समजा आई वडील आजी आजोबा काका काकू जे काय असतील, आणि सगळ्यात रोज प्रार्थनेमध्ये शेवटी आपण असं करायचं की सगळ्यात परत ज्ञात अज्ञात सर्व पितरांना माझा नमस्कार.
हो होय होय होय. त्या ह्याच्यामध्ये विधीमध्ये सुद्धा तसं आहे, ज्ञात अज्ञात जे पितर आहेत त्यांना पण आपण तिथं
हा, अज्ञात तुम्ही दक्षिण दिशेकडे तोंड करून उभे राहा, सगळ्यांची नावं घ्या, जी जी लोक गेले असतील. त्याच्यानंतर जे आणखीन तुमचे इतर बाकीचे काका काकू आणखीन कोण असतील ते मामा मामी त्यांची पण नावं घ्यायची. आणि त्याच्यानंतर असं म्हणायचं की सर्व ज्ञात अज्ञात पितरांना दक्षिण दिशा म्हणजे यमराजाची दिशा, ती यमराजाच्या दिशेकडे तोंड करून मी नमस्कार करतो.
यमराजाच्या दिशा.
जेवढं तुमचं करणं शक्य आहे तेवढं आम्ही करत राहू. आणि मग ते प्रार्थना करून तुमचा पूजा वगैरे काय असेल तर तुम्ही सुरुवात करा, नक्कीच त्याचा पण फायदा होतो तो. हे केल्याने फायदाच आहे असं त्याच्यामध्ये काही निषिद्ध मानू नका, कुठलंही अशुभ वगैरे असं काही नाहीये त्याच्यामध्ये. जी आपल्या भल्याकरता जी लोक झटत होती ती लोक आपलं वाईट नाही करणार, फक्त आपल्याला ते असं वाटतं की हा मला त्रास होतोय, त्याच्या मागची त्यांची भूमिका लक्षात घ्या की त्यांनाही पुढे कुठेतरी जायचंय म्हणून ते आपलं लक्ष लक्ष वेधून घेत आहेत थोडक्यात.
हो.
म्हणजे ते की तुम्ही अमुक अमुक गोष्ट कराल त्यांना पुढे त्याचा फायदा होत जाईल ते, म्हणून जरूर करावा. जो काही त्रास होत असेल तर त्रास न मानता आपल्याला निवड झाली आपली हे मनामध्ये आणा, आपल्यासारखा भाग्यवान आपण आहोत हे समजा आणि त्यांची सेवा करा, त्याचा फायदा घ्या. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.